shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सहा जून वार गुरुवार आणि उद्या आलेले आहेत शनी जयंती. त्याचबरोबर उद्या अमावस्या देखील आहे. अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा करत असतो. त्याचबरोबर आपण या दिवशी आपल्या पितरांची देखील सेवा करत असतो. पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, पितृदोषाचा प्रभाव हा कमी होण्यासाठी आपण दान तर्पण जे आहे तर ते करत असतो. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आपल्या मुलांसाठी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या मुलांवर कधीही वाईट संकट, अडचणी या येणार नाहीत. मुलांचे सर्व दोष, अडचणी हे दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रात भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक कामात यश मिळेल, नोकरी प्राप्ती होईल, व्यवसायात प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, या दिवशी सर्व गोष्टी वाईट घडतात, म्हणून या दिवशी अमावस्येला बरेच लोक घाबरत असतात. परंतु खरं सांगू का, अमावस्या हा जो दिवस आहे तर हा दिवस वाईट नसून अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. महिन्यातून हा एक दिवस आपल्याला मिळत असतो. जे तांत्रिक क्रिया करणारे जे लोक असतात त्यांच्यासाठी हा दिवस वाईट असतो, परंतु या दिवशी आपण काही चांगल्या गोष्टी केल्या, सेवा आणि उपाय जर केले तर नक्कीच वाईट शक्तीचा प्रभाव हा कमी करू शकतो. बघा, आपण बऱ्याच वेळा आपल्या मुलांची नजरदोष काढत असतो, आपल्या घराची नजरदोष काढत असतो, आपल्या घरामध्ये जे गाडी असतात, वाहन असते त्यांचीसुद्धा आपण नजरदोष काढत असतो. परंतु अमावस्येच्या दिवशी जर आपण काही नजरदोष दूर करण्यासाठी काही उपाय जर केले तर ते शंभर टक्के फलदायी ठरत असतात. त्याचा शंभर टक्के रिझल्ट आपल्याला मिळत असतो. कारण हा जो दिवस असतो ना, हा दिवस आपण नकारात्मकता, करणीबाधा, पितृदोष हा दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय प्रभावी मानला जातो. म्हणून या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी काही उपाय करत असते, आपल्या घरासाठी काही उपाय करत असते, आपल्या पतीसाठी काही उपाय जे आहे तर ते करत असते. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे.
प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्या मुलांवर कोणतेही वाईट संकट, विघ्न, अडचणी या येऊ नये, तसेच मुलांना कधीही कुणाची नजर लागू नये यामुळे आई सतत प्रयत्न करत असते. आणि म्हणूनच हा उपाय जर आपण केला तर नक्कीच आपल्या मुलांना कोणाचीही वाईट नजर ही लागणार नाही आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. उद्या अमावस्या आहे तर उद्याच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा एक प्रकारचा उतारा आहे, यामुळे आपण संध्याकाळी सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकतो. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. अगदी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत कणिक. हे गव्हाचं कणिक तुम्ही घेऊ शकतात किंवा बाजरीचं कणिक तुम्ही घेतलं तरीही चालेल. कणकेचा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला बनवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. जे तुम्ही तुमच्या देवांना दिवे लावण्यासाठी तेल वापरता तेच तेल तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर ना या दिव्यामध्ये तुम्हाला लांब कापसाची वात लावायची आहेत आणि सात तुम्हाला लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि या मिरच्या तुम्हाला अशा प्रकारे या दिव्यामध्ये खोचून घ्यायच्या आहेत. जसे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला हा दिवा तयार करायचा आहे. प्रत्येक अमावस्येला मी माझ्या मुलासाठी हा उपाय करत असते आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. आता अशा मिरच्या तुम्ही खोचून घेतल्यानंतर जर आपल्याकडे काळ्या रंगाचा गंध असेल किंवा काळ्या रंगाची नेलपेंट असेल किंवा काजळ असेल तर त्याची देखील तुम्हाला सात बोटं जी आहेत तर ती या दिव्याला लावून घ्यायची आहेत आणि असा हा एक दिवा तुम्हाला प्लेटमध्ये तयार करून घ्यायचा आहे. सोबतच या दिव्यामध्ये तुम्ही काळे तीळ देखील टाकू शकता. जर तुमच्याकडे काळे तीळ असेल तरच घ्या, नसेल तर नाही घेतले तरीही चालेल. यानंतर हा दिवा तुम्हाला असा प्लेटमध्ये घेऊन आपल्या मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. उतरवताना तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही, तसेच मुलांना देखील कोणाशीही बोलून द्यायचं नाही. मुलांना बसवताना तुम्ही मुलांचा चेहरा हा दक्षिणेकडे येणार नाहीत, म्हणजे आपण जो दिवा उतरवणार आहेत तर तो दिवा उतरवताना दक्षिणेकडे येणार नाहीत याची विशेष काळजी घ्यायची आहे. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते, आपल्या पितरांची दिशा मानली जाते आणि आपण यमाची कधी पूजा करत नाही, म्हणून चुकूनही आपल्याला मुलांना बसवताना दक्षिणेकडे तोंड करून बसू नका. बाकी तुम्ही पूर्व पश्चिम साईडला मुलांना बसवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या देवघरासमोर देखील मुलांना बसवू शकतात. बसवताना मुलांना आसनावरती बसवा आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सात वेळा हा दिवा तुम्ही उतरवल्यानंतरनं हा दिवा तुम्हाला घेऊन तुमच्या बाल्कनीमध्ये जायचा आहे किंवा घराच्या बाहेर जायचं आहे आणि हा दिवा तिथे तुम्हाला ठेवून द्यायचा आहे.
भिजवायचा नाही, जेव्हा भिजेल तेव्हा स्वतःहून भिजला तर चालेल आणि स्वतःहून तुम्ही हा दिवा भिजू नका. आणि असा हा दिवा तुम्हाला साईडला ठेवून द्यायचा आहे. पुन्हा या दिव्यापाशी तुम्हाला जायचं नाही आणि दिव्याकडे बघायचं देखील नाही. असा हा उतारा आपल्या मुलांवरनं प्रत्येक अमावस्येला तुम्हाला करायचा आहे. पहा, कोणाची कितीही आपल्या मुलांना नजर लागलेली असेल तर ती नक्कीच मुलांची निघून जाईल, मुलांची किरकिर बंद होईल, हट्टीपणा कमी होईल, मुलां मुलं सतत आजारी पडत असेल तर ते देखील कमी होतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मी सुद्धा माझ्या मुलासाठी प्रत्येक अमावस्येला हा उपाय करते आणि म्हणूनच हा उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर तुम्हाला एकच दिवा बनवायचा आहे आणि दोन मुलांवरून उतरवून घेऊन अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. मुलं बाहेरगावी शिकत असेल तर मुलांच्या फोटोवरनं किंवा मुलांना व्हिडिओ कॉलद्वारे तुम्ही मुलांवरनं हा दिवा जो आहे तर तो उतरवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.